नमस्कार, mejwani jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर काही जणांना बघा असं वाटतं की tandoori roti असू द्या किंवा नान असू द्या, याला फक्त आहे ना मैदाच वापरला जातो. तर आहे ना असं काही नाहीये. तुम्ही या पद्धतीने ना एकदा ट्राय करा, अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे बरं का. बाउल घेतलाय, या बाउलमध्ये ना मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता यामध्ये ना पाऊण वाटी आपल्याला घालायचंय मैदा. तर बघा बऱ्याचदा काय होतं ना की आपण नान जसा बाहेरचा बघतो आणि घरात करायला बघतो, तर त्यावेळेस आहे ना नान काही वेळेला थोडासा कडक होतो किंवा वातड होतो. तर नान वातड होऊ नये ना त्यासाठी ना एक इथं ट्रिक वापरली मी, त्याच्यामुळे ना नान थंड झाल्यानंतर सुद्धा आहे ना अजिबात वातड होणार नाही. तर यामध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आता यामध्ये ना अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली आहे मी. तुमच्याकडे जर बेकिंग सोडा असेल ना तो घातला तरी हरकत नाहीये. आता हे बेकिंग सोडा आणि मीठ चांगलं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये ना रूम टेम्परेचरवरचं हे घट्टसर दही घालायचंय. रूम टेम्परेचरवरचं घट्टसर दही घातलं ना तर काय होतं, जो आपण बेकिंग पावडर यामध्ये घातली आहे ना ती छान ॲक्टिवेट होती. अगदीच फ्रीजमधलं थंड थंड दही यामध्ये घालू नका. आणि आता आपल्याला ना यामध्ये घालायचंय पाणी. तर बऱ्याचदा आपण काय करतो, हीच चूक करतो की नान किंवा तंदूरचं पीठ मळत असताना आहे ना, tandoori roti असेल ती, तर त्याचं पीठ मळताना काय करतो, यामध्ये थंड पाणी घालतो. तर थंड पाणी नाही घालायचे आपल्याला, यामध्ये हलकं कोमट पाणी घालायचे आणि हलकं कोमट पाणी घालून आहे ना हा गोळा चांगला मऊ सॉफ्ट असा मळून घ्यायचा आहे. तर बघा दही चांगलं असं बोलता बोलता मी मिक्स करून घेतलेले आणि आता आपल्याला यामध्ये कोमट पाणी घालायचंय. तर एका साईडला ना मी इथं कोमट पाणी करून ठेवलं होतं. तर बघा 1.5 वाटी आपण पीठ घेतलं तर त्याच्यासाठी ना 1 वाटी पाणी ना अगदी पुरेसं होतं, कारण यामध्ये आपण दहीसुद्धा घातलेलं आहे ना, त्याच्यामुळे जास्त पाणीसुद्धा लागत नाही. तर हे पीठ चांगलं मी अगदी सैलसर पण नाही आणि अगदी घट्टसर सुद्धा नाही, सेमी सॉफ्ट असा याचा गोळा मळून घेते. ते बघा याचा गोळा आहे ना चांगला असा मळून घेतला. आणि आता काय करायचं, यामध्ये थोडंसं असं पाण्याचं आहे ना अशी बोटं उठवायचे आणि हा गोळा आहे ना आपल्याला चांगला असा आपटून घ्यायचा आहे, म्हणजे काय चेचून घ्यायचा आहे. परत पाण्याचा असा हात लावून घ्यायचा.
बस, एवढा मार या पिठाला बस झाला. जास्त मारत बसायचं नाही, नाहीतर ते जास्त रडत बसल. आता थोडंसं अगदी तेल लावून घ्यायचं. आणि आपलं आता हे पीठ मळून तयार झालेले. तर याच्यावर आहे ना असा हा छोटा माझा किचन टॉवेल आहे, तो असा हातरून घेते. तर लक्षात ठेवा, मी आहे ना इथं यामध्ये वल्ला कपड्याचा वापर केलेला नाहीये, सुक्काच कपडा वापरलाय. सुक्का कपडा असा झाकून ठेवलं ना तर पीठ छान असं मुरलं जातं. तर हे बघा, हे पीठ आहे ना छान असं अर्धा तास मुरवून घेतलं आणि पीठ बघू शकताय मस्त असं फुगलेले. असंच पीठ आपल्याला मऊ लुसलुशीत तंदुरी नान असू द्या नाहीतर मग बटर रोटी असू द्या, कुठलाही आहे ना तंदूरचा प्रकार बनवण्यासाठी मस्त मऊ लुसलुशीत पीठ असलं ना तर ती तंदुरी रोटी किंवा तंदुरी नान अजिबात वातड होत नाही. आता हा पिठाचा गोळा आपल्याला परत एकदा एक 2 ते 3 मिनिटं किंवा सेकंद परत पोळपाटावर असा आपटून घ्यायचा आहे. अगदी 2 सेकंदच मी आपटून घेतलाय आणि यातले आहेत ना अगदी एकसारखे असे गोळे काढून घ्यायचे. तर तुम्हाला बघा तंदुरी नान कितपत छोटं किंवा मोठं हवं असेल त्यानुसार तुम्ही याचे गोळे करू शकता. आणि बाहेर बघा जेव्हा आपल्याला हॉटेल रेस्टॉरंटमध्ये तंदुरी नान किंवा तंदुरी रोटी मिळते ती थोडीशी मोठी असते, म्हणून आहे ना ही तर मोठीच ही तंदुरी रोटी मी बनवून घेणार आहे. आणि खरं सांगते यामध्ये ना कमी मैदा आणि जास्त गव्हाचं पीठ घातल्यामुळे ना ही तंदुरी रोटी मस्त मऊ लुसलुशीत झालेली आहे. अजिबात बघा हवा लागल्यानंतर सुद्धा वातड होत नाही. करण्याची जी ट्रिक आहे ना ही ट्रिक तुम्ही एकदा लक्षात ठेवली ना तर तुमची सुद्धा आहे ना तंदुरी रोटी अगदी हॉटेलमध्ये मिळते ना सेम तशीच होईल. आणि हिथं ना कमीत कमी मैद्याचा वापर केलेला आहे बघा मी. आता यातला आहे ना गोळा आपल्याला पोळपाटावर थोडंसं पीठ लावून किती जाडपळ किंवा किती पातळ हवी असेल त्यानुसार तुम्ही लाटून घ्या. अगदीच बघा काही जणांचं मत असं असतं की अगदी पातळसर लाटली ना तर ती अगदी वातड होते, पण मी इथं ना तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवून घेणार आहे, याचा थिकनेस दाखवणार आहे की किती मी पातळ जरी लाटली नाही तंदुरी रोटी तरी सुद्धा आहे ना अजिबात कडक झालेली नाहीये. आणि इथं आहे ना अगदी एकसारखी अशी लाटून घेतलेली आहे बघा. फक्त आहेत ना तंदुरी रोटीच्या ज्या कडा असतात ना त्या अजिबात जाड ठेवायच्या नाहीत आणि मध्ये अगदी पातळसर करायचं नाही. यावरती आहे ना मी घातलेले पांढरे तीळ, तुमच्याकडे जर काळे तीळ असतील ना ते घातले तरी चालतात, पण माझ्याकडे पांढरे होते म्हणून ते घालून घेतलेले आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. हलक्या लाटण्याने आहे ना परत एकदा हे लाटणं आहे ना मी या रोटीवर फिरवून घेतले, जेणेकरून आहे ना जी कोथिंबीर आहे ना भाजल्यानंतर सुटू नये. आता जी तंदुरी रोटीची मागची साईड, बॅक साईड असते ना, त्याला आपल्याला हलकंसं असं पाणी लावून घ्यायचं आहे. एका साईडला बघा मी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे गरम करायला आणि त्यावरती आहे ना ही तंदुरी रोटी आपल्याला घालून घ्यायची आहे. बऱ्याचदा बघा तंदुरी रोटी आहे ना तवा पालता करून काही जणांना भाजायला जमत नाही, मग अशा वेळेस आहे ना ही ट्रिक तुम्ही एकदा वापरून बघा. तर मागची साईड छान अशी आहे ना भाजून घेतली ना की एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावर आहे ना ही रोटी आहे ना अगदी हाय हीटवर भाजून घ्यायची. तर इथं बघा काही वेळेला बघा तवे अगदी जाड असतात आणि तो तवा व्यवस्थित फिरवायला येत नाही, पण जाळ्या ज्या असतात ना त्या अगदी हलक्या असतात, त्या आपल्याला पाहिजे तशी ही जाळी फिरवता येते आणि अगदी एकसारखी इथं ही तंदुरी रोटी जी आहे ना ती भाजून तयार झालेली आहे. याच्यावर तुम्ही तूप, बटर काही लावू शकता. तर मी इथं ना मी लावलंय याच्यावर बटर. बटरमुळं काय होतं ना मस्त खमंग सुवास येतो या बटर रोटीचा आणि अगदी एकसारखं असं पसरून घेतलं ना गरम रोटी असताना तर मस्त वितळलं जातं त्याच्यावर. आणि ही तुम्हाला आत्ता जरी बघा तव्यातून काढल्यामुळं अगदी वातड जरी वाटत असली ना तर अजिबात वातड होत नाही. तुम्हाला मी पूर्ण रोटी आहे ना अशी फोल्ड करून दाखवते. तर ही रोटी आहे ना तुम्ही गरमागरम पनीर मसाला असू द्या, नाहीतर मग आहे ना सुक्कं मटण किंवा पातळ रशासोबत सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला आहे ना तुमच्याकडे जाळी नसेल तर तुम्ही आहे ना तव्यावर सुद्धा भाजू शकता. मस्त खमंग अशी भाजली जाते, अजिबात कुठून सुद्धा कच्ची राहत नाही किंवा अगदीच करपली सुद्धा जात नाही बघा. या अगोदर जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली नसेल ना घरामध्ये नक्की ट्राय करून बघा. कारण आमची आजी, म्हातारी आजी म्हणायची कुठलाही पदार्थ असू द्या घरामध्ये एकदा ट्राय केला ना त्याचा थोडासा अंदाज आला ना की आपल्याला त्याची जी बेसिक नॉलेज असतं ना ते कळलं जातं. आणि खरं सांगते मी या अगोदर आहे ना कधीही तंदुरी रोटी किंवा नान घरामध्ये कधी ट्राय केलं नव्हतं आणि पहिल्याच वेळेला बघा अगदी व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. आणि शक्यतो तंदुरी नान किंवा तंदुरी रोटी जी असते ना ती लोखंडी तव्यावरच भाजायची असते, त्याच्यामुळे ना त्याचा खमंगपणा खूप छान वाढतो. आता जसे आपल्याला बघा तंदुरी रोटी कट करून देतात ना तशीच कट करून घेणार आहे मी. आणि ही तंदुरी रोटी आहे ना मस्त अशी लुसलुशीत झालेली आहे. तर मी ही तंदुरी रोटी आहे ना जे मटर पनीर मसाला आहे ना त्याच्यासोबत सर्व करणार आहे. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ज्यांना असं वाटतं ना की फक्त मैदा घालूनच तंदुरी रोटी बनवली जाते, असं काही नाही. तुम्ही आहे ना गव्हाची सुद्धा तंदुरी रोटी आहे ना पौष्टिक घरच्या घरी ट्राय करू शकता. आणि हो, व्हिडिओ आहे ना इथंपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि चॅनलवर जर नवीन नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. चला तर मग भेटूया अशा झटपट आणि खमंग रेसिपीसोबत आणि आहे ना नवीन नवीन ट्रिक्ससोबत.